पुण्यातल्या राजगुरुनगर इथं भटक्या गोसावी समाजातल्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या धक्कादायक प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज kolhapur आत गोसावी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी होती. यावेळी आरोपीला शिक्षा द्या अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
मी जयराज घाडगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज. राजगुरुनगर येथे काल परवा झालेल्या आमच्या गोसावी समाजाच्या आठ व नऊ वर्षाची दोन मुली गोसावी समाजात, त्याला त्याच्यावर परप्रांतीय माणूस सत्तावन्न वर्षाचा तो तो नीच प्रवृत्तीचा माणूस त्या मुलींवर अतिप्रसंग करून पाण्याच्या ड्रममध्ये बुडवून मारतो. आम्ही आता आठ दिवस झाले सलग आंदोलने, मोर्चे, मेळावे काढतोय, तरी सरकार, फडणवीस सरकार आमच्या गोसावी समाजाची दखल घेत नाही. का तर आमचा समाज भंगार गोळा करून उदरनिर्वाह करणार आहे, कुठं नोकऱ्या नाही, शासन दरबारी कुठं काम नाही. आमच्या गोसावी समाजाचा अंत पाहू नका. आजचा आमचा हा शेवटचा जन आक्रोश मोर्चा आहे. आम्हाला लवकरात लवकर आमचा गोसावी समाजात शिष्टमंडळ नेमून फडणवीस सरकारने आमची नोंद घेतली नाही तर पूर्ण राज्यामध्ये आम्ही आमचा आ शासन जो होईल तो शासन त्याला जबाबदार, गाड्या फुटतील, रस्ता रोको आंदोलन होतील, त्याला पूर्ण शासन जबाबदार राहील.
मी काळूराम गोसावी राशिवडे, अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघ राष्ट्रीय सदस्य. मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने या भटक्या गोरगरीब कष्टकरी समाजाला न्याय द्यावा आणि इतर समाजामध्ये जर ही महिलांच्यावर झालेली अत्याचारी घटना, जेणेकरून अल्पवयीन मुलीवर जो बलात्कार केला गेला, हा जर मराठा समाजावरती जर झाला असता तर त्या लोकांनी आज रस्ता रोका प्रत्येक जिल्ह्यामध्ये केला असता. पण आमचा समाज हा गोरगरीब भटका आहे, असशिक्षित आहे, अडाणी आहे, त्याला दिशा मार्ग दाखवणारा काही मोजकेच लोक आमच्यातली शिकल्या सवरले आहेत, नाही तर हा पूर्णपणे अंधश्रद्धेत वाहलेला समाज आहे. ह्या समाजाला सोशल मीडियाच्या आधारे मी शासनाला सांगू इच्छितो की आज जयराज घाडगेंनी जी भूमिका घे तुमच्यासमोर केलेली आहे त्याला खरोखरच न्याय द्यावा आणि गोसावी समाजाला न्याय द्यावा.
या मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती.